हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं व्रजभूमीतील भक्त या कथामालेमध्ये स्वागत करते. आज आपण या कथामालेतली 8वी कथा पाहणार आहोत. ही कथा आहे श्री गौरचरणदास बाबाजी यांची. ते महाबन ह्या भागामध्ये राहत असत. हे गौरचरणदास खूप मोठ्या अशा संताच्या वंशामधले होते. श्रीमन महाप्रभू यांच्या जवळच्या शिष्यांपैकी श्री श्री लोकनाथ गोस्वामी यांचे ते वंशज होते. यांचा जन्म यशोहर जिल्ह्यातील तालखाडी ह्या गावामध्ये झालेला होता. ते जेव्हा अतिशय लहान होते तेव्हापासून लोकनाथ गोस्वामी प्रभू आणि त्यांचे शिष्य श्री नरोत्तम ठाकूर यांच्या संपूर्ण भक्तीचा आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा यांच्या मनावर अतिशय प्रभाव पडला आणि त्यामुळं गृहत्याग करून ते नवद्वीप येथे निघून गेले. तेथे सिद्ध श्री चैतन्यदास बाबा यांच्याकडून त्यांनी दीक्षा घेतली आणि आपल्या आध्यात्मिक जीवनास त्यांनी सुरुवात केली. आध्यात्मिक साधना, कृष्ण भक्ती आणि श्री गुरुदेवांची सेवा अशा प्रकारे त्यांचे दिवस जाऊ लागले. बरेच दिवस तिथं राहिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये व्रजमंडल या मंडलाचं दर्शन घेऊन येण्याची इच्छा निर्माण झाली. म्हणून त्यांनी आपल्या गुरुदेवांकडे त्याची परवानगी मागितली. गुरुदेव म्हणाले, जाओ, पर वहाँ जाकर उससे पीछा छुड़ा पाओ तब न वापस आओगे. कारण आपला हा शिष्य इतका चांगला शिष्य ह्या कृष्ण कन्हैयाला आवडणार ह्याची गुरुदेवांना खात्री होती. आणि हे कृष्ण आणि बलराम आपल्याला आवडलेल्या भक्तांना वृंदावनाच्या बाहेर जाऊ देत नाहीत अशी त्यांची ख्याती पण गुरुदेवांना माहीत होती. परंतु शिष्य अनभिज्ञ होता. शिष्याने सांगितलं, म्हणजेच आपल्या श्री गौरचरणदास बाबा यांनी सांगितलं की नाही नाही गुरुदेव, मी 84 कोस व्रजमंडलाची परिक्रमा करीन आणि लगेच परत येईन, तुम्ही निश्चिंत राहा. असं म्हणून गुरूंची आज्ञा घेऊन ते वृंदावन येथे गेले. मग वृंदावन येथे जाऊन गौरचरणदास यांनी 84 कोसाची परिक्रमा पूर्ण केली. शेवटी महावन येथे जाऊन बलरामजींच्या देवळात जाऊन त्यांचं दर्शन घेतलं. आणि आता त्या बलरामजीच्या देवळाच्या तिथेच परिसरामध्येच रात्र घालवायची आणि दुसऱ्या दिवशी अगदी पहाटे आपण नवद्वीपला आपल्या गुरुदेवांच्याकडं निघून जायचं असा त्यांनी निर्णय केला आणि ते तिथे झोपी गेले. परंतु रात्री अशी गंमत झाली की रात्री जेव्हा ते झोपेत होते, म्हणजे झोपलेले होते, तेव्हा त्यांच्या स्वप्नामध्ये दाऊजी आले आणि त्यांनी त्यांचं नाव घेऊन हाक मारली, श्री गौरचरण असं त्यांनी बोलावलं. आणि हे बघ, तू मला खूप आवडलास, तर आता तू इथनं जाऊ नकोस, तू इथेच राहा. आणि इथल्या जवळच्या एक गुफा त्यांनी निर्दिष्ट केला आणि त्या गुहेमध्ये राहा आणि भजन कर आणि तुला सर्व सिद्धी लवकरच प्राप्त होईल. आता पहा, भक्त भगवंताचं भजन करतो ह्याच्यासाठी की देव भक्ताला आवडतो. पण काही काही भाग्यवान भक्त असे असतात की ते इतके आवडतात देवाला की त्यांनाच हा देव थांबवून घेतो आणि देवाच्या मनामध्ये ह्या भक्ताच्या सहवासाची इच्छा निर्माण होते. जेव्हा इष्टदैवतच असं सांगतं त्यावेळेला आता सर्वार्थ सिद्धी होणार ह्याच्यामध्ये काय संशय आहे? आता राहतं काय, तर केवळ फक्त हा दोघांमधला अत्यंत मधुर असा संबंध शिल्लक राहतो. गौरचरण बाबा हे सख्यरसाचे उपासक होते आणि त्यामुळे त्यांच्या सख्याचं म्हणजे त्यांच्या सहवासाचा या दाऊजींना मोह पडलेला होता. आता दाऊजींची ही आज्ञा ऐकल्यावरती त्याला या गौरचरण यांनी विरोध केला. ते म्हणाले की नाही नाही, मी आपल्या गुरुदेवाच्या आज्ञेप्रमाणे गौडमंडल येथे जाणार, मी येथे राहणार नाही. त्यावेळेला मिश्किल हसत हसत दाऊजी म्हणाले, मैं नहीं जाने दूंगा. आता गौरचरण हे फार मोठ्या धर्मसंकटामध्ये पडले. दाऊजींची आज्ञा पालन करावी तर गुरुदेवांच्या आज्ञेचा भंग होतो. आपण गुरुदेवांना जे वचन दिलंय की मी लगेच येईन, त्याचा भंग होतो. आणि जर गुरुदेवांची आज्ञा पाळावी तर आपल्या दाऊजींच्या आज्ञेचा किंवा इच्छेचा भंग होतो. परंतु एक थोडा वेळ त्यांनी विचार केला आणि शेवटी गुरुचं पारडं जड झालं आणि त्यांनी सांगितलं बलराम दाऊंना की नाही नाही, मी जाणार आणि ह्या क्षणी जाणार, असं म्हणून ते उठले आणि आपला झोला खांद्याला अडकवला आणि चालू लागले. ती खरं तर अर्धरात्रीची वेळ होती, चारी बाजूला अंधार होता, तरीसुद्धा गौरचरण झपाझप पावलं टाकत गौड देशाच्या दिशेने निघाले होते.
या रस्त्यावर चालत असताना त्यांच्या कानामध्ये कधीकधी आपल्या गुरुदेवांचे शब्द त्यांना आठवत असत. उससे पीछा छुड़ा पाओगे तब न वापस आओगे. तर कधीकधी त्यांना दाऊजींचा तो मधुर आवाज, ती मधुर ललकार आठवे की मैं नहीं जाने दूंगा. आणि मग दाऊजींचा तो हसरा चेहरा अतिशय सुंदर असा त्यांच्या मनश्चक्षुसमोर उभा राही आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं ते मधुर हास्य जणू आपल्याला त्यांच्याकडे ओढून धरतंय असं त्यांना वाटत असे. परंतु तरीही ते थांबत नव्हते आणि चालतच राहिले होते. उलट असं झाल्यावरती ते आणखीन लांब लांब पावलं टाकत जोराने चालू लागत. मध्येच त्यांना असं वाटे की मला रोखण्यासाठी हे दाऊजी माझ्या पाठीमागं तर येत नाही आहेत असं वाटून ते पाठीमागे वळून बघत आणि मग पुढे चालत. असं करता करता त्यांना असं वाटलं की चला आता आपण व्रजाची सीमा पार करून बाहेर आलो. अशा प्रकारे खूप दूर चालत आल्यामुळे ते थकले होते आणि म्हणून ते थोडा वेळ तिथे खाली बसले. परंतु थोड्याच वेळामध्ये जेव्हा थोडासा उजेड पडला त्यावेळेला त्यांनी आजूबाजूला बघितलं आणि एकदम आश्चर्याने दंग झाले आणि एकदम ते म्हणाले, अरेच्चा, मी काय सगळी रात ह्या बलदेव कुंडाचीच परिक्रमा करत राहिलोय काय? म्हणजे त्या बलदेव कुंडाच्या भोवतीच ते रात्रभर फिरत राहिले होते. व्रजाच्या सीमेपाच्या पार जाणं तर राहूच दे, वृंदावनाच्या बाहेर सुद्धा ते जाऊ शकले नव्हते. अशा प्रकारे गुरुदेवांनी सांगितलेली गोष्ट खरी झालेली होती. आता गौरचरण बाबांच्या लक्षात आलं की आता दाऊजींच्या तावडीतून सुटणं अवघड आहे, ते काही आपल्याला सोडणार नाहीत. मग आता काय करायचं? मुकाट्यांनी परत आले त्या दाऊजींच्या मंदिरामध्ये आणि त्यांनी जी गुफा दाखवलेली होती त्याच्यामध्ये राहून भजनाला त्यांनी सुरुवात केली आपल्या त्या दिनक्रमाला. आता त्यांचा दिनक्रम तिथे कसा होता, तर ते रोज खूप पहाटे उठत असत, मग स्नान वगैरे आटोपून गुहेमध्ये जात. त्यांच्याजवळ एक खूप मोठी अशी जपमाला होती. त्या जपमालेवरती ते रामकृष्ण नावाचा जप करत असत. जप करता करता दुपार होई तेव्हा ते गुहेतून बाहेर येत, मग पुन्हा एकदा स्नान करत आणि ग्रंथांचं वाचन करत. मग संध्याकाळच्या वेळेला गावामध्ये मधुकरी मागायला जात आणि मधुकरी घेऊन आपल्या गुहेमध्ये येऊन परमेश्वराला ती अर्पण करून मग ते तो नैवेद्य खात आणि पुन्हा काही वेळ थोडंसं विश्रांती घेऊन थोडंसं ग्रंथावलोचन करून मग परत निद्राधीन होत की पुन्हा पहाटे उठत. अशा प्रकारे ते आपल्या एकांतामध्ये असत आणि त्यांना एकांत अतिशय प्रिय होता. ते व्रजमंडलातल्या कुठल्याही दुसऱ्या ठिकाणी कुणीही बोलावलं तरी जात नसत. एवढंच काय तर कुणाशी एक वाक्यही बोलत नसत. अशा प्रकारे 20 वर्षे त्या गुहेमध्ये आपल्या आसनावरती बसून त्यांनी खूप मोठी साधना केली आणि त्या साधनेचा त्यांच्यामध्ये इतका खोलवरती ते मुरलेलं होतं की ते जेव्हा झोपलेले असत तेव्हासुद्धा त्यांच्या तोंडातून रामकृष्ण रामकृष्ण असा अस्पष्ट जप कुणालाही ऐकायला येत असे. श्री गौरचरण बाबा हे श्रीदामाचा छोटा भाऊ असं आपल्याला समजत आणि राधाराणीचा बडा भाऊ, मोठा भाऊ समजत. अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये तो एक अभिमान होता आणि ह्या भावानीच ते भजन करत असत. दाऊजी म्हणजे बलराम दादा आणि श्रीकृष्ण यांच्याशी त्यांचा सख्य भाव होता. आता हे प्रसिद्ध आहे या व्रजमंडलमध्ये की हे दाऊजी कित्येक वेळेला त्यांना प्रत्यक्ष रूपामध्ये येऊन लोणी साखर खायला घालत असत. अशा प्रकारे साधना करत असताना काही दिवसांनी त्या व्रजमंडलामध्ये एक सिद्ध महात्मा अशी म्हणून त्यांची ख्याती झाली. यानंतर 6 जातीचे एक सज्जन बंगाल देशमधून आले आणि त्यांनी त्यांची दीक्षारूपाने कृपा प्राप्त केली. हे बाबा जेव्हा म्हणजे हे 6 बाबा जेव्हा त्यांनी कशी मिळवली तर जवळपास त्यांना एक वर्षभर त्याच्यासाठी तपश्चर्या करावी लागली. त्यांनी मनाने ठरवलं होतं या 6 बाबांनी की मी यांच्याकडूनच अनुग्रह घेणार आहे. म्हणून ते बाबांच्या गुहेच्या बाहेर बसून राहत आणि बाबा जेव्हा मधुकरीला जात त्यावेळेला त्यांचं लक्ष ह्या 6 बाबूंकडे जात असे. परंतु तरीसुद्धा बाबा ह्यांच्याशी एक वाक्यही बोलत नसत आणि त्यांनी ते एक वाक्य बोलले नाही तरीसुद्धा ह्या 6 बाबूंनी धैर्य सोडलं नाही आणि आपला निश्चयही सोडला नाही. एक वर्षभर ते त्यांच्या गुहेच्या बाहेर बसून होते. त्याच्यानंतर एक दिवस या आपल्या गौरचरणदास बाबाजींनी 6 बाबूंना विचारलं की बाबा तू कोण आहेस, तुला काय पाहिजे? तेव्हा 6 महाशय यांनी आपली ओळख सांगितली, आपलं नाव गाव सांगितलं आणि त्यांचे चरण पकडून त्यांना प्रार्थना केली की मला तुमची कृपा हवी आहे, मला तुमची दीक्षा हवी आहे. 6 बाबूंच्या बगलेमध्ये एक ग्रंथ होता, त्यामुळं त्याकडे लक्ष गेल्यावर गौरचरणदास बाबांनी विचारलं की बगलमध्ये तुझ्या काखेत तू काय धरलेस? त्यावेळेला 6 बाबू म्हणाले की हे चैतन्यामृत आहे. बाबांनी तत्काल त्यांना गुहेतून आत बोलावलं आणि गुहेमध्ये जाऊन त्यांना चैतन्य चरितामृत वाचायला सांगितलं. यानंतर रोजच ते सहाबाबू चैतन्य चरितामृत बाबांना ऐकवत असत आणि यानंतर एक वर्षभर जवळजवळ अगदी दररोज न चुकता हे सहाबाबू त्यांना आपल्या ह्या श्री गौरचरणदास बाबाजींना हे चैतन्य चरितामृत ऐकवत असत. याच दरम्यान कधीतरी बाबांनी त्यांना दीक्षा दिली आणि सहाबाबूंचं नाव आता झालं श्री दयालदास. दयालदास श्री गौरचरणदास बाबाजी यांचे पहिले वहिले शिष्य होते. यानंतर अन्यही बऱ्याच जणांनी त्यांच्याकडून दीक्षा घेतली आणि वेशही ग्रहण केला. आता त्यामध्ये पुढं आपल्या ह्या कथामालेमध्ये श्री श्री जगन्नाथ दास बाबाजी महाराज यांचं चरित्र आपण ऐकणार आहोत. चैतन्य चरितामृत ऐकता ऐकता श्री गौरचरणदास बाबा यांना ह्याच्यावरती या चैतन्य प्रभूंवरती अतिशय प्रेम जडलं आणि त्या कृष्ण प्रेमामध्ये ते इतके विभोर होऊन जात की त्यांच्या डोळ्यातून अखंड प्रेमाश्रू वाहत आणि ते त्या प्रेमाश्रूंनी त्यांची वस्त्रसुद्धा भिजून जात असत. आता नित्यचरितामृत ऐकता ऐकता गौर प्रेमामध्ये त्यांचा इतका भाव झाला आणि त्याचा त्यांच्यावर इतका परिणाम झाला की आपला रामकृष्ण नावाचा जप त्यांचा हळूहळू विसरू लागला आणि त्यांच्या तोंडातून जे गौरप्रभूंचे शिष्य जो जप करतात तो जप येऊ लागला. तो जप असा आहे की श्री गौरांग नित्यानंद श्री अद्वैत चंद्र गदाधर श्री वासादी गौरभक्त वृंद. आपण बघतो की एखादं जर पांढरं शुभ्र हे असेल, वस्त्र असेल तर त्याच्यावरती थोडासुद्धा रंग असला दुसरा कुठलाही अगदी फिकट असला तरीसुद्धा तो लगेच लागतो. परंतु जे वस्त्र एखाद्या रंगामध्ये अगदी पूर्ण बुडून त्या रंगाचं झालेलं आहे त्याच्यावरती सुद्धा जर दुसरा रंग चढायचा असेल तर तो दुसरा रंग हा किती गडद असणार किंवा किती गडद असला पाहिजे. आता ह्या गौरचरणदास बाबाजींच्या बाबतीत आपल्याला असंच म्हणावं लागतं, रामकृष्ण रंगामध्ये, रामकृष्णाच्या जपामध्ये रंगलेल्या त्यांच्या मनावरती हा गौर जपाचा रंग कसा काय बरं चढला असेल.
असं वाटतं की <clears throat> अखिल रसामृतमूर्ती भगवान कृष्ण यांच्या माधुर्यापेक्षा सुद्धा महाभाववती राधाराणी हिचा भाव जास्त प्रभावी आहे की काय, किंवा त्याचं माधुर्य हे जास्त विलोभनीय आहे की काय, असा आपल्याला प्रश्न पडतो. हरिओम. याच्या पुढचा भाग आपण दुसऱ्या भागामध्ये पाहू. हरिओम.